नमस्कार, मी जय राऊत, बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चार दिवसापासून उपोषण चालू आहे. हिंगोली जिल्ह्यात सुरू असलेल्या उपोषणाची परिस्थिती गंभीर झाली आहे, परंतु अद्याप कोणत्याही राजकीय नेत्यांनी किंवा वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांना भेट दिलेली नाहीये. उपोषणकर्त्यांची तब्येत खालावत असून परिस्थिती अधिकच गंभीर होत चाललेली आहे. प्रतिष्ठानचे जिल्हाप्रमुख पिंटू गोरे आणि युवा जिल्हाप्रमुख सोमनाथ गायकवाड यांनी याकडे लक्ष वेधले आहे. यावर तातडीने पावले उचलणे आवश्यक असून लोकप्रतिनिधींनी व संबंधित अधिकाऱ्यांनी हस्तक्षेप करणे गरजेचे आहे. Raju Magar, मुख्य संपादक, हिंगोली.
वन विभागाला कळकळीची विनंती आहे. मी दुर्गसांगवी येथील नारायणराव दत्तराव कवडे. यायला न्याय चार दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत, यायला न्याय लवकरात लवकर द्या.
शिरसम बुद्रुक येथे वन्य प्राण्याच्या बंदोबस्ताकरिता उपोषणासाठी परमेश्वर श्रीराम गोरे आणि सोमनाथ गायकवाड आज तीन दिवसापासून बसलेले आहेत. त्यांची कुठल्याही वन विभागीय अधिकाऱ्यांनी दखल घेतलेली नाही आणि त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे आणि त्यांच्या जीवितवाला जर काही कमी जास्त झालं तरी आमच्या परिसरातील सर्व शेतकरी बांधव जिल्ह्यातील समजा जिल जिल्हा तुमच्या कलेक्टर ऑफिससमोर येऊन उपोषणासाठी बसू. त्याच्यासाठी गांभीर्यान जर घेतलं नाही तर त्याचे परिणाम सरकार सरकार सर्वस्वी जिम्मेदारी राहील. त्याच्यासाठी ही दक्षता घ्यावी आणि आमच्या उपोषण करणाऱ्या शेतकरी बांधवाला आणि शेतकरी बांधवासाठी ज्यांनी उपोषण केलं त्याला न्याय लवकरात लवकर देण्याची कृपा करावी ही शासन दरबारी आमची शेतकऱ्याच्या वतीनं विनंती आहे.
नाही आता पाच दहा
मी इंद्रजित प्रल्हाद कांबळे, खानापूर बंगला. आम्ही सर्व खेड्डा सर्कल, शिरसम सर्कल, तोडगाव सर्कलचे सर्व शेतकरी आज या शिरसम या ठिकाणी आहोत. आणि आमचे जे हे कार्यकर्ते या ठिकाणी जे बसलेले आहेत आमरण उपोषणासाठी, हे काय स्वतःसाठी बसले नाहीत, हे सर्व शेतकऱ्याचा आत्मा आहे. त्यांनी स्वतःसाठी नाही, या लोकांचं आज लाखो करोड रुपयाचं नुकसान होत आहे. एक एक शेतकरी त्यांना खायला दाणा होत नाही. सोयाबीन, तुरी या डुकरानं आणि या रोयानं उद्ध्वस्त केल्या. तरी शासनाला आमची हात जोडून विनंती आहे, हे जे उपोषण करते बसलेत याच्या याची परिस्थिती खालवत चालली आहे. यांच्याकडे कोणी पाहायला तयार नाही. तर यांच्या जीवाला जर काही झालं तर आम्ही स्वतः एक एक शेतकरी आमचा प्राण देऊ. आम्ही असं एक सूचना करतो की कोणत्याही अधिकाऱ्यानं आमच्याकडे येऊन दुर्लक्ष का केलं? आज शेतकरी हा या देशाचा कणा आहे, शेतीशिवाय पर्याय नाही. आणि हे जाणकार लोक सर्व आमदार खासदार पाहतात, त्यांना सगळं माहीत आहे. ज्यावेळेस मताची गरज असते त्यावेळेस आमच्या घरी येतात आणि म्हणतात की आम्हाला मतदान द्या. आणि आज आमचा शेतकरी जर आमचा जे मरतंय ते येऊन का पाहत नाहीत? ही याची दखल घ्यायला पाहिजेत. आज आमचे आमदार आहेत, आज खासदार आहेत, या याचे हात बळकट करण्याचे आमच्या पाठीमागे येतात आणि आज आमच्यावर एवढा अन्याय होत आहे. उभे वावर उद्ध्वस्त केलेत. आज नारायणराव पाटील दुर्गसावंकर यांनी सांगितलं, खरोखर त्यांना दोनशे एकर शेती आहे. आज माझ्या शेती खानापूर आणि दुर्गसावंगी एका शिवार आहे. आज त्याच्या त्या ठिकाणी हजारो रानडुकरं आलेत, हजारो रोही आलेत आणि या अशा जर रानडुकरा प्राणी यांनी यांना शेत शिवार खाल्ला तर आम्ही शेतकऱ्यांनी काय करायचं? आम्हाला आम्हाला न्याय द्या, नाही तर आम्ही आम्हाला आत्महत्या करू.
माणसं मारायला
तुमच्या ऑफिससमोर येऊन उमर आमरण उपोषण मांडू, आम्ही ठाण मांडू. एक एक शेतकरी मेला तरी चालेल, आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. ही आमची नम्र विनंती आहे.
जय शिवराय, जय शंभूराजे. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील यांच्या आदेशावरून मी जिल्हाप्रमुख परमेश्वर गोरे, युवा जिल्हाप्रमुख सोमनाथदादा गायकवाड, आज आम्ही सिरसम येथे चौ आज आमचा चौथा दिवस निघाला तरी कोणतंही शासन इथे आलेलं नाही आणि त्यांनी आमची दखल पण घेतली नाही. त्यामुळे आज आमचा चौथा दिवस असल्यामुळे आमच्या थोड्या तब्येती घालवलेल्या आहेत. तरी शासनाने एकच आग्रहाची विनंती आहे, तात्काळ लवकरात लवकर यांनी आम्हाला न्याय द्यावा, नसता मी शोले टाईप आंदोलनाचा इशारा आज मी या चौथ्या दिवशी आंदोलनाचा इशारा देणार आहे आणि दिला आहे. तरी पण लवकरात लवकर शासनाने जर नाही दखल घेतली तर आमच्या जीवाच्या पर्वा करणार नाही. आम्ही आमच्या या जीवाला देहदान ठेवून या शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्याचं काम आमची संघटना करणार आहे आणि माझ्या सर्व शेतकरी बंधूंचा पूर्ण मला पाठिंबा आहे. आणि तरीही आत्ता लोक कोणत्याही शासनाचा कोणता आमदार, कोणताही राजकीय नेता किंवा कोणत्याही विभागातला मंत्री, कोणत्याही शेतकरीचा मंत्री एकही कोणी आलं नाही आत्ता लोक. आणि या वन विभागातलाही कोणताही अधिकारी आता लोक आला नाही. चौथा दिवस चालू आहे आमचा अमरण उपोषणाचा चौथा दिवस आहे. जय शिवराय, जय शंभूराजे.